पाण्याची बॉटल आण.
भाजप पदाधिकारी Dipesh Mhatre आपल्या सोबत आहेत. सर, आज भाजपमध्ये अधिकृतपणे तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहात, काय नेमकं कारण होतं या ठिकाणी पक्षप्रवेश करायचं?
आज बऱ्याच 15-20 दिवसापासून चर्चांना उधाण आणि आज शेवटी मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्याने प्रभावित होऊन आणि आज इथे रवींद्र चव्हाण साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आणि कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रवेश केलेला आहे. मी व माझ्याबरोबर सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील यांनी आम्ही आज प्रवेश केलेला आहे. लोकहिताची कामं करण्याचा आमचा हेतू आहे आणि पुढच्या काळामध्ये ती कामं आम्ही करू.
आपण पाहिलं गेलं तर नेहमी आपली विरोधकाची भूमिका होती, कारण एकच विरोधक मानलं जायचं Dipesh Mhatre यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षात असताना देखील रवींद्र चव्हाण यांना विरोध केलेला, मात्र आज या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वात तुम्ही काम करता, ते काय नेमकं अशा पद्धतीचं ठाकरे पक्षामध्ये आपल्यावरती अशी कुठली संकट आलेली किंवा कुठली अशी खंत किंवा त्यांच्यावरती तुमची?
नाही, मी उद्धव ठाकरे किंवा कोणावर टीका करणार नाही, कारण त्यांनी मला नेहमी संधीच दिली चांगलं पक्षाचं काम करण्याची आणि 13 वर्ष मी शिवसेनेत काम करत होतो, मी त्यांचे आभारच मानेन. पण आज जेव्हा जनतेची कामं करायची असतात, सर्वसामान्य माणसांना न्याय द्यायचा असतो, तेव्हा आपण त्या सत्तेच्या किंवा निर्णय घेण्याच्या टेबलवर जर नसलो तर आपल्याला लोकांची कामं करता येत नाही. मी लोकांची कामं, लोकहिताची कामं करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये भविष्यामध्ये सर्वसामान्य डोंबिवलीकरांना न्याय देण्यासाठी मी काम करेन.
पण आपण पाहिलं गेलं तर डोंबिवलीमध्ये कुठेतरी ठाकरे यांच्या शिवसेनेचं कुठेतरी नाव जे आहे, म्हणजे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते या ठिकाणी नाहीसे होते, मात्र तुम्ही आल्यानंतर नवीन उत्साह त्यांच्यात भरलेला आणि आज त्या ठिकाणून इकडे येतात, ते नेमकं ठाकरे गटामध्ये आपली कुठली गळचेपी होत होती?
नाही, ठाकरे गटामध्ये वरिष्ठ नेत्यांचा काही याच्यामध्ये दोष नाही, पण जे खाली जे नेतृत्व आहे, खालचे जे नेते आहेत त्यांचं काम करण्याची पद्धत आणि लोकांना जुने नवीन हे सगळं करण्याची जी पद्धत होती त्याला कुठेतरी सर्व सामान्य कार्यकर्ता कंटाळतो आणि त्याच्यामुळे त्या पक्षामध्ये राहण्याचा निर्णय मी घेतला नाही आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय.
तुमच्यासोबत एवढे नगरसेवक आलेले आहेत आणि काही तर ठाकरे गटामधलेच आहेत, तर नेमकं त्यांची पण गळचेपी होत होती का? त्यांनी तुमच्याकडे काही अशी खंत व्यक्त केलेली का?
गेली 3 वर्ष कुठल्याही प्रकारचा निधी नाही, लोकांची कामं करता येत नव्हती, सर्वसामान्य नगरसेवकांना त्रास होत होता आणि त्याचबरोबर इतर पक्षांकडून गलचेपी होण्याचं काम सुरू होतं. आणि आज आपण बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने काम करतायत त्यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन सर्व नगरसेवक हे सर्व नगरसेवक कुठल्याही पक्षाला विरोध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही. त्यांना आपल्या प्रभागातल्या नागरिकांची कामं करायची आहेत, त्यांना आपल्या प्रभागातल्या नागरिकांना सुखसुविधा देण्यासाठी हे सगळे नगरसेवकांनी आज प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला इथे आमच्या जनतेला योग्य न्याय देता येईल असं मला वाटतं.
पुढे महापौर कोणाचा बसेल हा प्रश्न आहे, मात्र तुमच्या सोबत एवढे नगरसेवक आलेले आहेत, तुमचा विश्वास काय बोलतो?
माझा विश्वास एवढंच म्हणतो की Mahayuti चाच महापौर असेल आणि तो या शहराला पारदर्शक नेतृत्व देण्याचं काम करेल.
उद्धव ठाकरे यांच्याशी काय चर्चा केली, त्यांनी जाण्याआधी थांबवलं?
मी त्यांना पत्र लिहिलंय, एक पत्र आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
एकंदरीत पाहिलं गेलं तर पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या सांगितल्या. दत्ता शिंदे आपल्यासोबत, म्हात्रे आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केलेले आहेत, काय नेमकं सांगाल? तुम्ही तुमच्या पत्नीसह पक्षप्रवेश केला आहे.
आम्ही पक्षप्रवेश हा कामहितासाठीच केलेला आहे. बाकी असं कोणावर आम्हाला राग रुसवा नाही. आम्ही आमच्यासाठी प्रवेश केलेला आहे. आम्हाला कामं, लोकांची कामं करण्याचे आहे, त्या कामासाठी आम्ही प्रवेश केलेला आहे.
6 महिन्या अगोदर आपण शिंदे गटात गेलेले आणि त्यानंतर त्या ठिकाणी कामं आपली होत नव्हती का, आणि आता पुढचे जनतेचा विकास करून तुम्ही या साईडला आला.
नाही, आम्ही फक्त मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आम्हाला जन समाधानाचा काम करण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी गेलेलो आहे. Thank you.
तुम्ही ताई जनतेसाठी एकंदरीत पाहिलं गेलं तर जे माजी नगरसेवक आहेत मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये यांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्याच दृष्टीने पाहिलं गेलं तर कुठेतरी विकासाच्या कामासाठी आणि आपल्या पद्धतीने आपल्या परिसरात विकास व्हावा यासाठी सत्तेबरोबर राहण्यासाठी हे सगळे नगरसेवक भाजपमध्ये आलेले यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश राहटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.